सातोन्याहून सेलूकडे येणाऱ्या एका भरधाव मालगाडीच्या रेल्वेच्या खाली एका एकवीस वर्षीय तरुणाने उडी घेऊन आत्महत्या केल्याची घटना दहा जानेवारी रोजी सायंकाळी साडेसात वाजता सेलू सातोना रेल्वे स्टेशन दरम्यान रवळगाव परिसरात रेल्वे किमी दोनशे त्रेचाळीस पंधरा दोनशे त्रेचाळीस सोळा दरम्यान घडली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. विशाल तानाजी साळवे, वय एकवीस वर्ष, राहणार रवळगाव, तालुका सेलू या तरुणाने सेलू सातोना रेल्वे स्टेशन दरम्यान रवळगाव परिसरात दोनशे त्रेचाळीस पंधरा सोळा या पोलच्या दरम्यान सातोन्याहून सेलूकडे येणाऱ्या भरधाव मालगाडीखाली उडी मारून आत्महत्या केली. डोके तसेच शरीराचा इतर भाग मालगाडीला लागलेल्या धडकेत चेंदामेंदा झाला. या घटनेची माहिती सेलू रेल्वे स्टेशनचे स्टेशन अधीक्षक यांनी सेलू शहर पोलिसांना दिल्यानंतर घटनास्थळी पोलीस हवालदार ज्ञानेश्वर जानगर, पोलीस हवालदार शिवदास सूर्यवंशी यांनी दाखल होत या तरुणाचे प्रेत शवविच्छेदनासाठी सेलू उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आले. प्रेतात शवविच्छेदनानंतर नातेवाईकाच्या स्वाधीन करण्यात आले. तानाजी शंकरराव साळवे यांनी पोलिसांना दिलेल्या माहितीवरून आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार ज्ञानेश्वर जानगर पुढील तपास करत आहेत. मयत विशाल साळवे याच्या आत्महत्या करण्याचे नेमके कारण मात्र समजू शकले समजू शकले नाही. या घटनेमुळे रवळगावसह परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.